पाठ 13. बांबूचेझाड. आम्ही मामाच्या गावाला गेलो होतो. मामाने गावात फिरायला नेले. गावात अनेक प्रकारची झाडे होती. कोणी फुलझाडांची लागवड करत होते तर कोणी फळझाडांची. प्रत्येकाची शेती ही वेगवेगळ्या पिकांची होती. मामाने एकाच्या शेतात नेले. एकीकडे आम्हाला बांबूची झाडे दिसली. बांबूची झाडे बघून आम्हाला आश्चर्यच वाटले. आम्ही मामाला विचारले, बांबूची शेती. मामा आम्हाला समजावायला लागला. धान्य, फळे, फुले केवळ इतक्याच गोष्टी झाडांपासून मिळतात असे नाही. प्रत्येक झाडाचा काही ना काही उपयोग असतोच. जसे बांबूचेझाड हे जलद गतीने वाढणारे गवत आहे. जमिनीत बांबूचे कंद लावले जाते व ह्या कंदापासून बांबूच्या झाडाची वाढ होते. बांबूचेझाड हे उंच सरळ वाढते. ह्या झाडाचे उपयोगही खूप आहेत. सर्वात मोठा उपयोग म्हणजे ह्या झाडापासून मोठ्या प्रमाणात कागद बनवला जातो. बासरीसारखे संगीत वाद्य बनवले जातात. फर्निचर, सजावटीचे सामान, टोपल्या, सायकलीच्या फ्रेम, घर, घराचे दार, छत बनवण्यासाठी चटई, पाळणा, कुंपण, सरपण शिडी, पानाचे खत अशा अनेक गोष्टी बांबूच्या झाडापासून बनवल्या जातात.